महाराष्ट्राच्या मंत्रालयात जर लाईन हा शब्द फाईल मंजुरीचा दर ठरवत असेल, तर ही केवळ लाचखोरी नाही, तर ती लोकशाहीच्या तोंडावरची उघडी चपराक आहे. आदिवासी विकास विभागातील कामांसाठी कथितपणे एक लाईन म्हणजे पन्नास हजार आणि दोन लाईन म्हणजे एक लाख असा गुप्त कोड वापरला जात असल्याचा आरोप समोर येतो, तेव्हा संताप उफाळून येतो.
तुला पन्नास टक्के डिस्काउंट दिला तर तू पन्नास घेऊन ये, तुझं काम करून घेणार. ठीक आहे. आणि तू कधी येणार ते सांग मला, म्हणजे मग त्या तयारीत राह.
मंत्रालय म्हणजे जनतेचा दरबार की दर ठरवणारी बाजारपेठ? या प्रकरणात आमदार तथा माजी उपसभापती नरहरी झिरवळ यांच्या कार्यालयाशी संबंधित व्यक्तींची नावे चर्चेत आहेत. आरोप खरे खोटे तपासातून स्पष्ट होतील, पण प्रश्न अधिक मोठा आहे. मंत्रालयात फाईल हलवण्यासाठी कोड भाषा लागते, हीच वस्तुस्थिती भयावह आहे. जर अधिकारी आणि प्रतिनिधी लाईनच्या संकेतांनी व्यवहार करत असतील, तर पारदर्शकतेच्या घोषणा केवळ दिखावा ठरतात. आदिवासी विकास विभाग हे समाजातील सर्वात वंचित घटकांसाठी काम करणारे खाते. त्याच विभागात असा कथित व्यवहार होत असेल, तर हा केवळ आर्थिक गुन्हा नाही, हा नैतिक दिवाळखोरीचा पुरावा आहे. ज्यांच्या हक्कासाठी योजना आहेत त्यांच्याच नावावर सौदेबाजी, यापेक्षा मोठी विडंबना कोणती? शासनाने या प्रकरणाकडे केवळ तपास सुरू आहे अशा थंड प्रतिक्रियेतून पाहू नये. दोषींवर कडक कारवाई, फाईल प्रक्रियेचे पूर्ण डिजिटायझेशन आणि स्वतंत्र देखरेख यंत्रणा ही किमान पावले तातडीने उचलली पाहिजेत. अन्यथा लाईन हा शब्द प्रशासनातील भ्रष्ट संस्कृतीचे प्रतीक ठरेल. लोकशाहीत सत्ता ही सेवेसाठी असते, सौद्यासाठी नाही. मंत्रालयातील लाईन संस्कृती जर मोडीत काढली नाही, तर जनतेचा विश्वास तुटेल आणि तो तुटला तर कोणतीही व्यवस्था टिकत नाही. भ्रष्टाचाराविरुद्ध शून्य सहिष्णुता ही घोषणा नव्हे, कृतीतून सिद्ध होणारी भूमिका असली पाहिजे.